नागपूर शहर गुन्हे शाखेने ऑपरेशन शक्ती अंतर्गत पीटा ऍक्ट अंतर्गत मोठी कारवाई केली आहे. पोलीस ठाणे पारडी क्षेत्रात शेरे पंजाब रेस्टॉरंट आणि लॉजिंग येथे छापा टाकण्यात आला. या कारवाईत चार आरोपी पकडले गेले आहेत. समीक्षा संजय शेंडे, मनजित अजित सिंग भाटिया, सुरदेर सिंग जसवंत सिंग भाटिया आणि शैलेंद्र गोविंद सिंग शेंगर. पोलिसांच्या तपासात समोर आले आहे की पोलिसांनी पीडित महिलांना कमी वेळात जास्त पैसे कमावण्याचे प्रलोभन देऊन देहव्यापार करण्यास भाग पाडले. यातील महिलांची सुटका करून सुरक्षिततेसाठी पोलीस ठाण्यात आणण्यात आली आहे. या कारवाईत चार मोबाईल, 2500 रुपये, 22,515 रुपये रोख, एक डीव्हीआर, 25 नग विविध कंपनीचे कॉन्डोम, एक रजिस्टर आणि एक कॉन्डोम जप्त करण्यात आले आहेत. एकूण मुद्देमालाची किंमत 66,310 रुपये आहे. संबंधित आरोपी व पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून पुढील कायदेशीर कारवाईकरिता पोलीस ठाणे पारडी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त नागपूर शहरांच्या निर्देशानुसार ही कारवाई मानवी तस्करी व व्यावसायिक लैंगिक शोषणाविरुद्ध करण्यात आली आहे.
ऑपरेशन शक्ती ही विशेष मोहीम नागपूर शहरामध्ये सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने नागपूर क्राईम ब्रँचच्या सर्व टीमला कडक कारवाई करण्याचे यापूर्वी सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार आमच्या क्राईम ब्रँचची युनिट 5ची जी टीम आहे त्या टीमनं भंडारा पारडी रोडवर हॉटेल शेरे पंजाब रेस्टॉरंट आणि लॉजेस या ठिकाणी छापा घातला. त्या ठिकाणी अनैतिक मानवी देहव्यापार चालू असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामधली जी एक पीडित महिला होती तिची सुटका करण्यात आलेली आहे आणि एकूण 4 आरोपींना याच्यामध्ये अटक करून पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये हॉटेल जे होतं ते चालवणारे जे मनजीत सिंग भाटिया, सुरेंद्र सिंग भाटिया, शैलेंद्र शेंगर आणि एक महिला आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास पारडी पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.